हे बघू शकता मित्रांनो, आपल्या एक काळ्या हळदीचं प्लांट आहे मित्रांनो. हे वाकलं होतं म्हणून आपण कट केलं तर साईडूनच ब्रँच झाली मित्रांनो. हे बघू शकता, ह्याच्यातून निघाल वाटलं, एवढं चालेल बंदच झाले मित्रांनो. आता येणं वाटलं साईडनं निघतील ब्रांचेस. हे बघू शकता. आणि जे खोंबं लावलं होतं मित्रांनो, खोंबं यायला थोडं जड खाते, परंतु खोंबं बी आल्यात तीन. ह्याला आलं नाहीत मित्रांनो ब्रांचेस साईडनं, परंतु ह्याला आले आता, ह्याला पण आलं नाही. निघाल ह्याच्यातून पानं निघाल्यापर्यंत. पान बघायला गेलं तर असे आहेत मित्रांनो एकदम.